चला ऐकूया अकबर बिरबलाची मस्त गोष्ट. गोष्ट बिरबलाचं शहाणपण. मूर्ख माणूस कुठे सापडतो? एक दिवस अकबर बादशाच्या मनात विचार आला, आपल्या राज्यात किती प्रकारचे लोक आहेत आणि मूर्ख लोक कुठे सापडतात? त्याने लगेच बिरबलाला दरबारात बोलवलं आणि विचारलं, बिरबल, मला एक काम आहे. तू मला असा एक मूर्ख माणूस शोधून आण जो खरोखरच मूर्खपणाचं उदाहरण असेल. बिरबल म्हणाला, ठीक आहे महाराज, मला काही दिवस वेळ द्या. एका आठवड्यानंतर बिरबल दरबारात एक माणसाला घेऊन आला. बादशाने विचारलं, हा कोण? बिरबल म्हणाला, महाराज, हा माणूस मूर्ख आहे. याने आपलं सगळं सोनं एका साधू महाराजाला दिलं, कारण त्याला वाटलं की मरणानंतर ते परत मिळेल. बादशाह हसला आणि म्हणाला, खरंच मूर्ख आहे. पण बिरबल हसत म्हणाला, महाराज, खरं तर यापेक्षा मोठा मूर्ख म्हणजे तो जो या मूर्खावर विश्वास ठेवतो. म्हणजे मी हा मूर्ख शोधून आणला, पण तुम्ही मला त्यासाठी बक्षीस देणार आहात. म्हणजे एका अर्थाने मूर्ख कोण? सगळा दरबार हसून लोटपोट झाला. अकबरानेही खुदकन हसून बिरबलाचं कौतुक केलं आणि भरघोस बक्षीस दिलं. यातून आपल्याला हे शिकायला मिळतं की चतुराईने विचार केला तर प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकता येतं आणि हसूही येतं. आवडलं तर लाईक, शेअर आणि कमेंट करून कळवा. धन्यवाद.